नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी ज्यांनी एखाद्या मित्राला अडचणी काळात पैसे देऊन मदत केली आणि ज्यावेळेस रिटर्न करण्याची वेळ येते त्यावेळेस त्यालाच असं लाचार आणि भिकाऱ्यासारखं त्या मित्राला पैसे मागावे लागतात. तुम्हाला एक डेमो म्हणून मी दाखवतो, माझं पण तसं झालेलं आहे. ऐका तुम्हीच, म्हणजे तुम्हालाच दाखवतो लाईव्ह सिच्युएशन काय होती ती.
धड़कन में सिया राम राम है, मन मंदिर के दर्पण.
अशा टायमाला काय करायचं? हॅलो,
हा.
का झालं का नाही काम? हा, मा पैशाच काम झालं का नाही म्हणलं?
पैसे होईल ना.
कधी होईन? आज तू तीन दिवस झाले मला म्हणतोय आज होईन, उद्या होईन, आज संध्याकाळी करतो, तिसरा दिवस आहे आज.
होईल आता.
आणि चार महिन्यापासून मला सुरुवातीला चार महिन्यापूर्वी की तू चार हजार रुपये टाकले, एकदा पुण्यात दीड हजार रुपये टाकले बरं का,
हो मग. हा.
आणि तुला दिलेले टोटल पंधरा हजार आणि साडेतीन वर्ष होत आलेत. काय करायचं मी आता?
हो, मान्य आहे ना, मला दिलेत ना पंधरा हजार. मी कुठं नाही म्हणलं का? पंधराच आहे ना आकडा.
पंधरातले तू दिलेत मला आत्ताशी साडेपाच साडे दहा हजार रुपये राहिले, ती कधी देतो मला सांग? सोळा हजार रुपये दिले मी तुला सगळे खरे.
हो, आता कसं आहे, प्रत्येकाच्या अडचणी असतात. म्हणलं होतं देईन, पण नाही झालं, नाही केलं.
अ काय अडचणीला काय लिमिट आहे का नाही? तीन वर्ष झालं तुझी परिस्थिती बदला ना. तीन वर्षापूर्वी तुझी ते असं थोडी आहे. आम्हाला काय ग- नाही हा
मान्य. नाही, मग तुम्हाला वाटतं का मी बुडवी म्हणून?
बुडवीन म्हणून मी काय बघायला आलो का? तू मला कुठून न दे, मला काय घेणं देणं नाही बरं का, मला माझे पैसे पाहिजे, मी वैतागलेलो आहे आता, मलाच माझे पैसे ऐन टायमाला नाही येत.
नाही.
हा,
बरोबर आहे, बरोबर आहे. आता तुमचे पैसे तुम्ही बोलणारच आहेत की, पण मी बी असं माणूस आहे, कोणाचा रुपया ठेवून घेतला नाही.
कुणाचं काय माहिती आता मला, मी माझ्या बाबतीत तर तसंच झालं ना, तीन वर्ष झालं तुम्हाला पैसेच द्याय नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. अडचणी असतात प्रत्येकाच्या, आज घ्यायचं असतं जरा समजून.
बरं मला आता कसं सांग, कधी देशील तू? चार वर्ष ऐक, मला सरळ सरळ सांगतो बरं का, दोन हजार वीस साली पैसे घेतलेले, त्या टायमाला नालायकपणा हा केला, तिथं एखाद्या पतंजलीच्या शेअरवर पन्नास रुपयाला शेअर होता, तो जर घेतला असता आज त्याचे सोळाशे रुपये एक एका शेअरचे झाले असते. इथं तुला लाभ ना नफा तुला देऊन बसलोय.
बरोबर आहे. मग आता मी पाठीमागे तुमचं नाव घेतोयच की मग.
काय मा कुणाच्या नाव, कुणाच्या पाठीमागं नाव घेतो?
मदत केली, तुमच्या पाठीमागे मदत केली म्हणून तुमचं नाव सारखं तोंडात आहे की माझ्या बी.
ते तुझ्या पुरतंच नको घेऊ, माझे मला पैसे दिले तर ते नाव घेतल्यासारखं होईन ना. प- पैशामुळे झालं का नाही वाईट बोलणं नाही काय नाही, फोन आला की माझ्याच मला असं का भिकाऱ्यासारखं मागावं लागतं. मध्ये मध्ये तर फोनच उचले ना तू.
नाही, मी जरा कामात होतो.
इतका काम असतं का फोन इग्नोर केलो? जेव्हा मी मेसेज टाकले तेव्हा फोन केला का रिटर्न करतो का तू? दुसऱ्याच्या नंबरवरून फोन उचलायला का वेळ आली तू माझ्यावर?
नाही नाही, तसं काय नाही.
मला सांगतो आता फायनल मी विचारतोय, किती दिवसात पैसे देणार तू?
हा, ते हा, देईल. तुम्ही एवढं टेन्शन घेऊ नका. एवढं काय पैसे पैसे करायला लोकांनी.
आ त्याला काय ला ठीक आहे, टेन्शन नाही घेणार, पण तू त्याला वेळ काळ आहे का नाही का अजून पाच वर्ष लावतो?
नाही नाही, एवढे कशाला लागेल वेळ मी.
मग किती दिवसात देणार तू?
तुम्ही असं जणू काय माणसं पैसे बोलता असं करला तुम्ही.
ओके बघ, कष्टाचे पैसे आहेत माझे, काम केलेले आहेत, इथं दिवस दिवस डोळे फोडले, काम केलंय, काय केलंय ते.
हा? नाही नाही, मला मला कळायलंय.
हां
तुम्हाला वाटलं मी पैसेच बुडणार माणसं. दहा लोकांना गावात विचारा तुम्ही, माझं काय रेकॉर्ड येते. तुमच्या पैशाला वेळ लागला म्हणून तुम्हाला तसं वाटायला लागलंय.
ओके, मी
कोणाचा आजपर्यंत रुपया ठेवून घेतलेला नाही मी.
आ, त्या लोकांचं बघायचं आलेलं नाही. मी माझ्या बाबतीत तर तसंच झालंय, माझे पैसे टायमाला देत नाही. तीन साडेतीन वर्ष इतके काय फुकट वापरेल. अरे लाव, आमच्या परिस्थितीच काळात आम्ही लोकांची याजण घेतली, लोक घर दारात येऊन बसायचे, तसली कसलीच वेळ नाही. मी फोन केला तर तुम्हालाच वरून सांगतोय.
नाही, बरोबर आहे. आता आम्हाला झालं ना ऐकून घ्यायसारखं. तुमचे पैसे काय बोलावा.
मग ठीक आहे, मला दो तू कधी देणार? आज उद्या करतोय, कधी देणार शेवटचा?
काय नाही, माझं इकडे काय बी होऊ द्या, इकडे राख लावू द्या, मी तुम्हाला तीन दिवसामध्ये पैसे देऊन टाकतो.
चल, मी तुला तीन दिवसात तू मनाने टाक बरं का. मी तुला फोन पे गुगल पे नंबर दिलेला आहे माझं.
नाही नाही, फोनच करू नका, मी बरोबर टाकतो.
पण आणि मी तर तुला वरून अजून दोन दिवस सवलत देतो, पाच पाच नाही का, पाच दिवसाची.
हा हा.
मला एकवीस तारखेपर्यंत पैसे दे. नाही दिले तर फक्त तुझा फोन नाही आला तर काय करू हे मला सांग आता.
चल. नाही आलं मग देतो मग आता इतक्या दिवसात देतो म्हणलं की.
मग एक काम करतो, जर नाही आलं मी तुला मेसेज करणार नाही, फोन करणार नाही, सरळ सरळ तुझं नाव गाव पत्ता टाकीन, तुझा एक फोटो टाकीन आणि ह्या माणसाने माझी फसवणूक केलेली, ह्या माणसापासून सावध राहा.
हा.
जसं तू लोक पहिले तसलेच करायचे, प- एखादा घरचा फरार झालं ना, ह्या कुठं सापडला का म्हणते, तसलं बिट्टा टाईप टाकून देईन फसवणूक केली म्हणून.
काय राव तुम्ही दहा हजार. नाही. हा.
मी तुला कु- गुन्हा नाही, कुठं एफ आय आर नाही, काही नाही.
नाही,
माझी सरळ माझ्या बाबतीत तर झालंय, तू लोकांची बुडीले नाही मला नाही माहिती. मी सरळ सरळ तुला पाच दिवसात सवलत देतो, तीन दिवसाचं देऊ नको, तू आज उद्या करूच नको आता.
आता मला काय म्हणायचंय, निश्चय तुमच्या दहा हजारामुळे एवढी इज्जत घालायची का आता आमची?
इज्जत घालायची नाही, माझे पैसे तू सोय कर ना मग. ते मी पाच दिवस दिले ना, तू तीनच दिवस मागितलेत.
बरं, ठीक आहे, करतो.
हा हा, मी तुला सरळ सरळ आता डायरेक्ट फेसबुकला टाकीन आणि सगळीकडे पोस्ट टाकेन तुझी, मग पर्याय नाही त्याला.
करतो ना.
कारण की आधी सांगून केलेलं बरं, परत म्हणलं नाही, सांगितलं नाही पाहिजे.
तुमचे पैसे मतलब आहे, तुम्ही लय मोसरा म्हणू नका, तुमचे तीन दिवसात पैसे देऊन टाकतो.
अजिबात मोर्चा राहणार नाही मी, अजिबात पुढचं काय बोलणार नाही. एक शब्दाने माझे पैसे आले, आपला राम राम भाऊ, आपण म्हणणार पण नाही.
हा.
आपण फोनवर बोलणं झालं ठीक, कार्यक्रमाला बोललेलं ठीक.
कसं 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 असते माहिती आहे का, पैसे जाते येतात, पण माणसानं थोडी माणुसकी जपली पाहिजे.
माणूस की जप त्याला लिमिट असतं, त्याला काय वेळच नसतं.
तुम्हाला जर
तू तीन वर्ष पाच वर्ष वापरतोय, तुला काय हेच नाही.
हा, तुम्हाला जर मी तीन तीन दिवसाला पैसे दिले तर अं, झालं ना मग मेकअप झालं ना पुन्हा आपलं पुन्हा काय आहे का?
हा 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 परत परत विषय नाही.
पण माझे लक्षात राहील का हे बोललेलं?
तू तीन दिवसात दिलं मी शब्दानी काय मानणार नाही तुला. मी तर म्हणेन पाय धुवून पाणी प्यायसारखं झालं, ब- ब- धन्यवाद तुझे म्हणेन, माझे पैसे दिले. आता डायरेक्ट आपलं पाच दिवसांनी ब- तीन दिवसात आले तर मेसेज कर मला झालंय म्हणून तुमचे पैसे टाकलेत, नाही तर मग पाचव्या दिवशी मी मनाने सरळ सरळ एकवीस तारीख सांगून टाकतोय.
हम्म. हा. बरं बरं, पैसे दिल्यावर बोलू ना मग काय बोलायचे ते.
हा ठीक आहे ठीक आहे, चालतंय, ठेवू मग.
हो हो हो.
आता बघू आपण, हे अशी गमती असतात हा, की तीन वर्ष पाच वर्ष सवलत जाते. शेअर मार्केट सुद्धा राव दोन हजार दहा नऊ दहा साली एखाद्या एम आर एफचा टायर तीन हजार रुपयाला पाच हजार रुपयाला होता, त्याची आज किंमत एक लाख तीस हजार प्लस आहे एक शेअरची किंमत. म्हणजे एक ठराविक पिरियड नंतर तो सुद्धा वाढला, पण आपले उसने दिलेल्या पैशाची काही किंमतच नाही, वरून आपल्यालाच भिकाऱ्यासारखं मागायची वेळ येते. मला हे म्हणायचं होतं जनरली ही अशी गमती असते, ती छोटी मोठी गोष्ट मी फक्त दाखवत होतो. चला मित्रांनो, थोडं विचारपूर्वक एखाद्याला मदत तर नक्की करत चला, पण अनोळखी व्यक्ती समजा मी आज आ- नगरचा आहे, एखादा मित्र इकडे कुठं जाणार आपण, गावातले गावात एखाद्या माणसाला म्हणू शकतो बाबा तू कुठून बी बघ मला अडचण चालू आहे. चला असो, धन्यवाद.